एक महत्त्वाची हृदयद्रावक बातमी आपल्यासमोर येते आहे. लिफ्टमध्ये अडकून 12 वर्षाच्या चिमुरड्याचा मृत्यू. एका 12 वर्षीय चिमुरड्याचा लिफ्टमध्ये अडकून मृत्यू झाला आहे. पिंपरी चिंचवडमधील रामस्मृती सोसायटीतील 4 मजली इमारतीत ही धक्कादायक घटना घडली आहे. 2014 सालच्या इमारतीची लिफ्ट जुन्या पद्धतीची होती. लिफ्टला बाहेर सेफ्टी डोअर होता, आतल्या बाजूला लोखंडी पत्र्याचा स्लायडिंग डोअर आहे आणि याच लिफ्टमध्ये खेळताना 12 वर्षीय अमेय फडतरेचे पाय स्लायडिंग डोअरमध्ये अडकले आणि लिफ्ट सुरू झाली. प्रत्यक्षात सर्वांनी पाहिलं तेव्हा अमेयचे पाय तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या मधोमध फसले होते आणि चेहरा चौथ्या मजल्यावर. अशा परिस्थितीत अमेय या मदतीची याचना करू लागला. पोटच्या मुलाची सुखरूप सुटका करण्यासाठी आईवडील अतोनात प्रयत्न करत होते. अशात बराच वेळ गेला. अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं, मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला. अमेय फडतरे या 12 वर्षीय चिमुकल्याच्या मृत्यूप्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांकडून तपास सुरू केला आहे. अमेय फडतरेच्या मृत्यूने संबंध पालकांचे डोळे नक्कीच उघडले असतील. अमेय फडतरेचा तर जीव आता परत मिळवता येणार नाही, मात्र याच घटनेची पुनरावृत्ती करायची नसेल आणि आणखीन कोणाचा जीव गमवायचा नसेल तर कृपा करून संबंधित पालकांनी, सोसायटी धारकांनी, समस्त पालकांनी डोळे उघडून खबरदारी घ्यायला हवी.
5 वाजून 7 मिनिटांनी इथं कॉल आला. त्यांनी सदर व्यक्तींनी माहिती दिली 5 वाजून 7 मिनिटांनी आणि इथून जसं आम्हाला माहिती मिळाली अडकला मुलगा, लहान मुलगा, त्याच्यामुळे आम्ही जसे माहिती मिळताच तत्काळ आम्ही इथून लगेच आमच्या 250-300 मीटरवरती आपली सोसायटी आहे, सोसायटी श्रीराम कॉलनीमधली, तर तिथं गेल्यानंतर सदर व्यक्ती जो लहान मुलगा होता त्या लिफ्टमध्ये अडकलेला होता आणि त्यांनी पहिले प्रयत्न करेल होते, लिफ्टमध्ये तोडलेला होता दरवाजा, थर्ड आणि फोर्थ फ्लोअरचा वाकवलेला होता त्यांनी. तर जसं तो मुला बघितला की थर्ड फ्लोअरला खालच्यामध्ये अर्धे त्याचे पाय होते आणि बाकीचे शरीर त्याचे वडील घेऊन त्याचं बसलेले होते. अर्धे लिफ्ट म्हणजे दोन्ही यांच्या मदतने होते फ्लोअरच्या. तर जसं आम्हाला बघितलं तर यांनी पहिले प्रयत्न करून बघितला, कारण की ब्लडिंग वगैरे खूप झालेलं होतं त्या मुलाला. तर तसंच आम्ही तत्काळ मग बघितलं की काय करता येते अशा वेळेस. तर पहिले आम्ही आपला लिफ्टचे इलेक्ट्रिक रूम बघितली, लगेच आम्ही तिथे गेलो, त्या लॉक होतं, लॉक बोल्ट कटरच्या सहाय्याने तोडला आणि तोडल्यानंतर लगेच आम्ही ते आपला इलेक्ट्रिक सप्लाय बंद केला आणि इलेक्ट्रिक सप्लाय बंद केल्यानंतर लिफ्ट चालू आहे की नाही एक बार करेक्ट बघून बघितलं. नंतर आम्ही मॅन्युअली पद्धतीने लिफ्टला स्लो हळूहळू खालच्या पद्धतीमध्ये थर्ड फ्लोअरला खाली लिफ्ट सोडली आणि जशी खाली गेल्यानंतर तसेच ते मुलाला बाहेर काढून आणि आमच्या आपला ॲम्ब्युलन्स अवेलेबल नसल्यामुळे तर आमच्या देवदूत वाहनामध्ये हॉस्पिटलमध्ये के तर रवाना केले आम्ही लगेच.
दिघी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चऱ्होली फाट्याजवळ राम स्मृती सोसायटीमध्ये काल दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी 11 वर्षीय अमेय साहेबराव फडतरे हा मुलगा लिफ्टच्या दरवाजामध्ये अडकलेला होता. त्याला अग्निशामक दलाच्या मदतीने जखमी अवस्थेत बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. त्या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशनला अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून इतर सर्व बाबी आणि तांत्रिक मुद्द्यांचा तपास दिघी पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.